आणि अफजल खानानं सर्वांना जरबेची आणि आमिषांचीही फरमानं सोडली.
जगात भारी 19 फेब्रुवारी ही आमच्या रयतेचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. आपण जर बघत असाल तर जळगाव शहरामध्ये अतिशय उत्साहात आणि खूप आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही मोठ्या प्रमाणात मनवली जात आहे. यामध्ये आदिवासी नृत्य असेल, लेझिम पथक असेल, ढोल पथक असेल, शिवकालीन युद्धांचं प्रदर्शन असेल, किल्ल्याचं प्रदर्शन असेल, शिवराज्याभिषेकाचं प्रदर्शन असेल, अशा अनेक गोष्टी या प्रदर्शनामध्ये या शिवजयंतीच्या या उत्साहामध्ये दाखवण्यात आलेला आहे. आणि आपण जर बघत असाल तर या सर्व शिवप्रेमींचा उधाण, आनंदाचा, उत्साहाचा या पद्धतीने इथे या ठिकाणी हजारोच्या संख्येने शिवभक्त या रॅलीमध्ये सामील झालेले आहेत.
सार्वजनिक शिवजयंती निमित्त आज सर्व जळगाव शहरातून सर्व समावेशक असं रॅलीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या रॅलीमध्ये सर्व धर्माचे, सर्व पंथाचे, सर्व पक्षाचे एकत्रितरित्या या रॅलीचं आयोजन करण्यात आले आणि अतिशय जल्लोषामध्ये ही रॅली झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली प्रेरणा, त्यांनी दिलेला संदेश हा सर्व जनतेपर्यंत पोहोचावा, नवीन पिढीला या सगळ्या आदर्श, छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्श घेता यावे या धर्तीवर या रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या रॅलीमध्ये विविध शाळेचे विद्यार्थी सुद्धा त्यांनी सुद्धा सहभाग नोंदवलेला आहे. मला असं वाटतं यातून नवीन पिढीला नक्कीच चालना मिळेल आणि नवीन पिढी छत्रपती शिवाजी महाराज आणि माँसाहेब जिजाऊ यांनी दिलेल्या संदेशावर, यांनी दिलेल्या प्रेरणेवर नक्कीच काम करतील.
महाराष्ट्रामध्ये 19 फेब्रुवारी शिवजयंती साजरा करतात आणि तेही अशा काळात ज्या काळामध्ये शिवाजी महाराजांचं विकृतीकरण करणं आणि त्यांना एकाच धर्माचा दाखवून त्यांच्या झेंड्याखाली लोक धर्मामध्ये युद्ध लावण्याचं काम करणं हे सत्तेवर बसणारे लोक करतात. त्या काळामध्ये जळगाव शहरामधली शिवजयंती ही सार्वजनिक शिवजयंती कुलभूषण भाऊंच्या अध्यक्षतेखाली जेव्हा होते तेव्हा हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, महिला सगळे एकत्र येतात आणि दाखवून देतात की आमचा शिवबा हा सर्वांसाठी होता आणि स्वराज्य हे या देशामधल्या शेवटच्या माणसांसाठी होतं.
आज सार्वजनिक शिवजयंती निमित्त ही रॅली आयोजित करण्यात आलेली आहे. यामध्ये काल महिलांनी जिजाऊ ब्रिगेड मोटरसायकल रॅलीमध्ये सर्व जाती समाजातील लोकांनी, महिलांनी सहभाग घेतला होता. आज जिजाऊंच्या विचारांची, शिवाजींच्या विचारांची गरज आहे. महिलांनी जे काही महिलांसाठी शिवाजी महाराजांनी जिजाऊंनी जी प्रेरणा दिली आहे त्याची खूप गरज आहे. महिलांना आज जिजाऊप्रमाणे पुढची पिढी घडवावी अशी माझी इच्छा आहे.